आज सगळ्या पत्रकारांना या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलं, कारण विषय खूप जुना आणि नवी मुंबईच्या साठी, सिवूडच्या नागरिकांसाठी खूप महत्त्वाचा असा विषय जो आहे, गेल्या अनेक कालखंडांपासून हा पेंडिंग आहे. खरं तर विषय पेंडिंग म्हणण्यापेक्षा या ठिकाणी प्रशासनाचं ज्या पद्धतीनं एकंदर कारभार आहे त्या कारभारावरती नेहमीच सगळेजण प्रश्नचिन्ह उभं करतात. परंतु ही जी अशी बाब आहे, पाळणाघराची बाब अशी आहे की प्रस्ताव महापालिकेनेच आणला आणि तो प्रस्ताव योग्य आहे का याच्यावरती प्रश्नचिन्ह महानगरपालिकाच उपस्थित करते. एक चित्र जे आहे आपल्याला त्या नवी मुंबईत पाहायला मिळतंय. नवी मुंबई महानगरपालिकेने 2018 साली पाळणाघराचा प्रस्ताव मंजूर केला होता. या ठिकाणी त्या पालकांना दिलासा देण्यासाठी पाळणाघराची निर्मिती करण्याचं प्रशासनाने त्यावेळेस ठरवलं होतं. जे पालक कामाला जातात त्यांच्यासाठी एक सुविधा निर्माण व्हावी आणि त्यांना हातभार लागावा यासाठी पाळणाघराची निर्मिती करण्याचा प्रस्ताव जो आहे महासभेत आणला गेला होता. आणि त्यावेळेस त्या महासभेमध्ये प्रशासन, नगरसेवक, महापौर यांच्या संमतीने तो प्रस्ताव मंजूर झाला होता. म्हणजे महानगरपालिकेनेच तो प्रस्ताव मंजूर केला होता. एवढ्या वर्ष झाल्यानंतर इमारत जी आहे 2021ला तयार झाली. 2021 नंतर आज 2025 आहे, आतापर्यंत ती इमारत तशीच पडून आहे. मधल्या कालखंडामध्ये कोविड संपल्यानंतर जेव्हा समाजसेवकांनी, नागरिकांनी या विषयावरती आपला आवाज उठवला, त्यावेळेस सगळ्यांना 2-2 महिन्यामध्ये पाळणाघर सुरू करू अशा पद्धतीचे लेखी उत्तरं समाज विकास विभागाने दिलेली आहेत. गेल्या 22 जुलैला सुद्धा पालिकेच्या समोर आंदोलन झालं होतं आणि त्यावेळेस सुद्धा पालिकेने पाळणाघर सुरू करू अशा प्रकारचं लेखी निवेदन दिलं होतं. परंतु या ठिकाणी लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकायची, खोटं बोलायचं आणि आपली मनमानी करायची, या ठिकाणी प्रशासनाचा हा कारभार सुरू आहे. आत्ताच 2 दिवसापूर्वी एखाद्या विशिष्ट पक्षाने एक आंदोलन केलं होतं की पाळणाघर कधी सुरू होणार. त्यांना प्रशासनाने उत्तर दिलं की आम्ही ICDSला ही इमारत दिलेली आहे आणि ते लोक पाळणाघर चालवणार आहे. हा खोटारडापणा मला जनतेसमोर आणायचा आहे, मीडियासमोर आणायचा आहे की ICDS विभाग या ठिकाणी सद्यस्थितीमध्ये फक्त अंगणवाडी सुरू करणार आहे. कारण ICDS विभागाकडे पाळणाघर सुरू करण्याचे SOP जे आहेत शासनाकडनं आलेले नसल्या कारणास्तव ते सद्यस्थितीमध्ये पाळणाघर सुरू करू शकत नाही.
त्या ठिकाणी फक्त अंगणवाडीचं कामकाज सुरू होईल अशी ग्वाही जी आहे ICDS विभागाच्या प्रमुख ज्योती पाटील यांनी मला दिलेली आहे. माझ्यासोबत काल मी जेव्हा अतिरिक्त आयुक्त सुनील पवार यांच्याकडे भेटायला गेलो, सुनील पवार साहेबांनी पण ज्योती पाटील मॅडमला फोन लावला. त्यांना विचारलं, मॅडम या ठिकाणी आपण अंगणवाडी सुरू करणार आहात का पाळणाघर सुरू करणार आहात? तर त्यांनी सांगितलं की सर आमच्याकडे अजून SOP आलेला नाहीत, SOP आल्यानंतर पाळणाघर सुरू करता येईल. मला हेच कळत नाही की ज्या कामासाठी हे पाळणाघर बनवलेलं आहे त्याचा विनियोग त्याच्यासाठी करायचा नाही, तो सोडून दुसऱ्या कोणत्या गोष्टीसाठी द्यायचा आणि आपली जबाबदारी झटकायची किंवा एखाद्या शासनाच्या अधिकाऱ्याला खुश करण्यासाठी ही इमारत द्यायची, अशा प्रकारचा घाट महानगरपालिकेचा आहे का, या संबंधित विभागाचा आहे का? या बाबतीमध्ये अनेक भेटी झाल्या आणि अनेक डिस्कशन झालं. मला आठवतं आयुक्तांच्या दालनामध्ये गेलो होतो, त्यावेळेस माझ्यासोबत खासदार संजीव नाईक साहेब होते. त्यांनी ठामपणे सांगितलं की ICDS हे पाळणाघर सुरू करणार आहे. मला आयुक्तांना एवढंच विचारायचं आहे, जर आपल्याकडे संपूर्ण माहिती नाही मग तुम्ही कोणत्या आधारावरती आम्हाला तुम्ही ते आश्वासनं दिले की ICDS हे पाळणाघर सुरू करणार आहे, जेव्हा त्यांचे SOP होतील तेव्हा सुरू होईल. महासभेमध्ये कधीही असा ठराव झाला नव्हता की आपण एखादी इमारत उभी करायची आणि ती इमारत एखाद्या शासनाच्या कोणत्या तरी संस्थेला चालवायला द्यायची. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की आपण त्यांच्यावरती निर्भर का आहोत? आपल्याकडे कोणत्या गोष्टीची कमी नाहीये, निधी आपल्याकडे आहे आणि आपली महानगरपालिका जी आहे ती one of the topmost महानगरपालिका जी आहे देशामध्ये ओळखली जाते. अशा परिस्थितीमध्ये सर्व गोष्टींमध्ये संपन्न असताना आज आपण बघतोय स्वच्छ सर्वेक्षणावरती 100 कोटीचा खर्च होतो, दुसऱ्या गोष्टींवरती 100 कोटींचा खर्च होतो. मग पाळणाघर सुरू करण्यासाठी यांच्याकडे जर पैसे नव्हते, पैसे नसणार आहेत हे त्यावेळेस त्यांना माहीत झालं नाही का? म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे, त्यांनी आयुक्तांनी हा प्रस्ताव आणण्यासाठी, भाड्याने देण्यासाठी आणण्यासाठी त्यातले जर तुम्ही मुद्दे वाचले, सगळ्यांना मी एक कॉपी देतो, जर तुम्हाला समजेल कशा पद्धतीने प्रशासन जे आहे आपल्या नवी मुंबईच्या लोकांना मूर्ख समजते. त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलंय की पाळणाघर सुरू करण्याचा हा जो काय जे काय आहे म्हणजे तो कंपल्सरी नाहीये, ते महानगरपालिकेचं कर्तव्य नाहीये. तर मला हा प्रश्न प्रशासनाला विचारायचा, तुम्ही हा प्रस्ताव जो बनवला त्याच्यामध्ये म्हटलं की कर्तव्य नाहीये, मग हा जो नियम डावलून या ठिकाणी पाळणाघर बांधलं कोणी आणि ते पाळणाघर बांधावं याच्यावरती स्वाक्षरी केले कोणी? तर त्यावेळेस तेव्हाच्या आयुक्तांनी केलं, तेव्हाच्या शहर अभियंत्यांनी केलं. मग तुम्ही त्यांच्यावरती चौकशी केली का? त्यांची चौकशी लावावी, हे का केलं म्हणून तुम्ही करणार आहात का चौकशी? उगाच्या उगाच एखादा प्रस्ताव बनवायचा. अजून एक मोठी गोष्ट अशी आहे की हा प्रस्ताव विखंडित करताना त्या लोकांनी असं सांगितलं की 2021ला नवी मुंबई शहरामध्ये 3 ठिकाणं जी आहेत हे पाळणाघरासाठी ICDS विभागाने सिलेक्ट केलेली आहेत. आता मला सांगा, 2025 सुरू आहे, 2021ला सेक्टर 48ला पाळणाघर बांधणार आहे आणि ते ICDS ला देणार आहेत, ही माहिती कोणी दिली?
याचा अर्थ इंटरनल काही अधिकारी काहीतरी काहीतरी आपल्या माहिती तिकडे पोहोचवतात आणि ICDS विभागाला या ठिकाणी निमंत्रित करतात की बाबा तुमचं हे निवड झालेली आहे, हे चूक आहे. आपण पाळणाघर महानगरपालिकेने चालवावं यासाठी आपण या ठिकाणी ती इमारत बांधली, सेक्टर 48ला बांधली होती. मग आपण याचं त्याचं कारण दाखवून आपल्या जबाबदारीपासून का पळतोय? माझं म्हणणं आहे की तुम्हाला चालू करायचं असेल तर स्पष्ट सांगा चालू करणार आहात, पण तुम्ही नागरिकांची दिशाभूल करून या ठिकाणी जे फसवाफसवीचे हे करताय याच्या मागे संपूर्ण विभाग, seawoods विभागातील नागरिक परेशान झालेले आहेत. या ठिकाणी महिलांनी सुद्धा आंदोलन केलं, काही दिवसांपूर्वी महिला सुद्धा आल्या, त्यांना पण आयुक्तांनी भर मीटिंगमध्ये सांगितलं की जर शासन चालू करणार असेल ICDS पाळणाघर तर तुम्हाला हरकत काय? आणि एकीकडे आयुक्त असं सांगतात, एकीकडे त्या ICDS विभागाच्या प्रमुख सांगतात की आमच्याकडे SOP नाही आहेत, आता आम्ही पाळणाघर चालू करू शकत नाही. चाललंय काय? म्हणजे तुम्ही आम्हाला काय समजताय? तुम्ही लोकप्रतिनिधींना मूर्खामध्ये काढताय, नागरिकांना मूर्खामध्ये काढताय, तुम्ही स्वतःला शाणे समजताय. माझं असं मत आहे की माझं असं म्हणणं आहे, जी वस्तुस्थिती आहे ती सांगायला काय हरकत आहे? आणि अशा प्रकारे या लोकांनी 12,000 भाड्यासाठी, 12,000 रुपये भाड्याने ही इमारत देण्यासाठी बनवलेली आहे का, ती लोकांना सुविधा निर्माण करण्यासाठी बनवलेली आहे? हा प्रश्न जो आहे मला आपल्या माध्यमातून प्रशासनाला विचारायचा आहे. माझं म्हणणं आहे की तुम्ही एकदा प्रस्ताव बनवला होता, 8,000 रुपये भाडं जास्त होतं, नागरिकांनी आक्षेप घेतले, त्यानंतर तुम्ही तो प्रस्ताव मागे रद्द केला, परंतु सुधारित दर किंवा माफक दरामध्ये परत तुम्ही प्रस्ताव का नाही आणला? आणि हे देण्याकरता कोणता अधिनियम वापरला? 12,000 रुपये भाड्याने देण्याकरता तुम्हाला जो जुना जो ठराव होता पालिकेचा तो राज्य शासनाकडे पाठवला पाहिजे विखंडित करण्यासाठी की बाबा हे चुकीचं आहे, आम्ही नाही बांधू शकत, आम्हाला याच्यामध्ये सुधारणा करून द्या, मी भाड्याने देतो ही इमारत. तसं केलंय का? नाही केलं. याचा अर्थ कुठेतरी प्रशासन कायद्याची पायमल्ली करतंय, फसवणूक करतंय. माझं या ठिकाणी म्हणजे या लोकांना विनंती करून करून आता थकलेलो आहे. एक तर दोनच पर्याय उरलेले आहेत. या ठिकाणी आक्रमक पद्धतीने आयुक्त जे अधिकारी कायद्याची पायमल्ली करतात त्यांना त्यांच्याच पद्धतीने उत्तर देणं, मग तो कोणताही मार्ग असो, जर चांगल्या पद्धतीने वागून इमानदारीने जाऊन चर्चा करून जर मार्ग निघत नसेल तर ती सुविधा मिळवण्यासाठी कोणताही मार्ग जर निवडावा लागला तरी निवडणार. आणि ते करून सुद्धा आम्हाला मार्ग मिळाला नाही तर आम्ही शेवटी कोर्टात जाणार आहोत. परंतु एवढा त्रास का देत आहेत मलाच कळत नाही. अनेक प्रस्ताव होतात, अरे अनेक इमारती पडून आहेत शहरातल्या, का यांच्याकडे निर्णय क्षमता नाही आहे, कॅपॅसिटी नाही तर बांधता कशाला? तुमच्याकडे पॉलिसीच नाही आहे, वृद्धाश्रम सुरू करण्याची पॉलिसी नाही आहे, मग कशाला बांधली इमारत, कशाला केला लाखोंचा खर्च? जर तुमच्याकडे पाळणाघर बांधण्याची पॉलिसीच नव्हती तयार, मी पहिले ड्राफ्ट केली पाहिजे होती पॉलिसी, त्याचे अप्रुव्हल घेतलं पाहिजे होतं आणि मग पाळणाघर बांधलं पाहिजे होतं. बरं, कोविडचा 2 वर्ष मिळाले तुम्हाला पॉलिसी बनवण्यासाठी, ते सुद्धा तुम्ही वाया घालवले, त्याच्यामध्ये पण पॉलिसी बनवली नाही. काल मी समाज विकास विभागाला विचारलं, 2021 ते 2024 पर्यंत तुम्ही लोकांनी याच्यावरती कारवाई का नाही केली? त्यावेळेस त्या लोकांकडे काही उत्तर नव्हतं.
म्हणजे मला लाज वाटते या ठिकाणी की समाज विकास विभाग कशा पद्धतीने लोकांची फसवणूक करत आहे. या ठिकाणी इतर विभाग, हा प्रशासन, समाज विकास विभागांचे अधिकारी आणि संबंधित उपायुक्त यांचं उत्तर काय? सर तुम्हाला सगळं माहिती आहे, हे सगळं कोण करतंय? सर तुम्हाला माहिती आहे हे कोणाच्या आदेशामुळे होतंय? डायरेक्ट नाव घ्या ना, आयुक्तांच्या आदेशामुळे होतंय. त्यांचं ते लोक आयुक्तांना एवढे घाबरतात, नियम नियमावली बाजूला ठेवून या ठिकाणी आयुक्तांनी आम्हाला आदेश दिलाय म्हणून आम्ही ते सुरू करू शकत नाही, आयुक्तांनी आम्हाला आदेश दिलाय म्हणून आम्ही ती इमारत भाड्याने देतो, अशा पद्धतीचं त्याचं म्हणणं आहे. परंतु ते ओपनली बोलायला तयार नाहीत. आपण कुठे राहतो? डेमोक्रॅटिक कंट्रीमध्ये राहतो ना. लोकशाहीमध्ये आपण आपल्या देशाने लोकशाही स्वीकारलेली आहे. मग आपण एखाद्या माणसाचं ऐकायचं आहे का? नियम नियमावली सगळ्यांना लागू नाहीये का? तर माझं हेच म्हणणं आहे, या ठिकाणी आपण सर्वांनी याची दखल घ्यावी. तुम्हाला त्याचे काही जे काही पुरावे आहेत, जे जे मी काही म्हणालो, शासनाचा प्रस्ताव असेल, त्याची सगळ्यांची प्रत मी आपल्याकडे देतो. काही दिवसांपूर्वी पण मी या ठिकाणी आलो होतो. आता काही महिलांनी आयुक्तांनी असं उत्तर दिलं होतं की हे पाळणाघर पालिका सुरू न करण्याचं उत्तर पण तुम्हाला सांगितलं पाहिजे. आयुक्तांनी काय उत्तर दिलं? आयुक्तांनी असं सांगितलं की या पाळणाघरामध्ये 6 महिन्यापासून ते पुढची मुलं येणार आहेत, त्या मुलांना उद्या काय झालं ती जबाबदारी कोण घेणार? मला हे कळत नाही. आयुक्त आता आलेत, गेल्या वर्षी 2 वर्षापूर्वी आलेत. हा प्रस्ताव कधी मंजूर झालाय? 2019ला, 18ला. आज 7 वर्ष झाले. 7 वर्षापूर्वी जे आयुक्त होते त्या लोकांना ही बाब समजली नाही का? तुमचं असं म्हणणं आहे का त्यावेळेसच्या आयुक्तांची ही जी बाब होती चुकीची होती? मग तुम्ही तसं म्हणा ना, तुमचं मत मांडा की बाबा ही पॉलिसी बनवली होती, चूक होती, ती चूक आम्ही सुधारतोय आता, आणि मग सगळ्यांची चौकशी लावा, सगळ्यांवरती कारवाई व्हायला पाहिजे. जर पालिकेच्या पैशाचा अपव्यय, इमारत जुनी होत चालली आहे, इन्फ्रास्ट्रक्चर जुनं होत चाललंय, त्या पैशाची व्हॅल्यू नाहीये. ते जर पैसे बँकेत असते त्याचा व्याजही मिळालं असतं आपल्याला. मग कशासाठी इमारत बांधली आपण? या सगळ्या गोष्टी. आणि मेन म्हणजे काय की इमारत बांधली तर बांधली, त्याचं मेंटेनन्स करायला पण कोण नाही. आता तुम्ही बातम्याला तुम्हीच लावल्या, तुम्हीच लोकांनी बातम्या लावल्या, आतमध्ये बेवडे उचले, तिकडे दारूच्या बाटल्या मिळाल्या, हे मिळालं. अरे होणारच ना. तुम्ही एखादी इमारत जी आहे खंडर करणार त्याला, त्या ठिकाणी कसला वापर होणार नाही, विनियोग होणार नाही, मग त्या इमारतीचा काय अवस्था होणार आहे? त्या ठिकाणी लोक येणारच, ट्रेस पासिंग करणारच. माझं या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती सर्वांना की आपण या माध्यमातून प्रशासनाला पण विचारावं आणि ही बाजू भक्कमपणे जी आहे ना, ही पेपरमध्ये लोकांना माहीत व्हायला पाहिजे कशा पद्धतीने प्रशासन जे आहे चुकीचं काम करतंय. आणि तुमचा दबाव आल्यानंतर मला असं वाटतं प्रशासन कुठेतरी जागेवरती येईल. मला समाज विकास विभागाचा फोन आला होता काही महिलांपूर्वी, काही महिलांनी गेल्या आठवड्यात मला वाटतं इकडचे आपले काही सुरक्षा रक्षकांचा विभाग जो आहे त्यांनाही आम्ही सांगितलं होतं की आम्ही शांतपणे या ठिकाणी मागणी करायला आलोय. त्यांनी सांगितलं पाळणाघर सुरू नाही करायचं ना, तुम्ही सक्षमीकरण केंद्र सुरू करा, पण आपल्याच नवी मुंबईच्या महिलांना त्याचा लाभ व्हायला पाहिजे अशा पद्धतीने करा. ते पत्र घेऊन आयुक्तांकडे गेले. आयुक्तांनी सांगितलं की पाळणाघर नको, दुसरी इमारत द्या कुठे सिवूड्समध्ये असेल ती. अरे तुम्हाला स्वतः पण करायचं नाही, दुसऱ्याला पण करू द्यायचं नाही, चाललंय काय? आता समाज विकास विभागाने सांगितलं की आम्ही त्या अर्जावरती विचार करतोय, ज्या महिलांनी मागणी केली आहे समाजाची सक्षमीकरण केंद्राची, ते सुरू करण्याच्या आम्ही याच्यामध्ये आहोत, त्यामुळे तुम्ही आंदोलन करू नका. आंदोलन तर अनेक केलेले, पण यावेळेचं आंदोलन जे आहे त्याला उग्र स्वरूप येण्याचे मला चिन्ह दिसत आहेत, कारण संयम सुटलेला नागरिकांचा. आज या 24 तासाच्या अवधीमध्ये त्यांनी जर आम्हाला लेखी याबाबत काही दिलं नाही तर मला वाटतं की येत्या 2 दिवसामध्ये आम्ही कोणत्या परवानगीशिवाय या ठिकाणी मोर्चा काढणार नाही, कारण परवानगीचे अनेक पत्र जे आहेत याआधी पोलीस स्टेशनला पालिकेला दिलेले आहे, त्याचा गठ्ठा माझ्याकडे पडलेला आहे आणि तरीसुद्धा काम झालेलं नाही आहे. तरीसुद्धा एक फॉर्मॅलिटी म्हणून आज पोलिसांना एक पत्र दिलं जाईल की आम्ही अशा अशा पद्धतीने धडक मोर्चा जो आहे हा पालिकेवरती आम्ही आतमध्ये येऊन करणार, आम्ही टॅक्स पेयर आहोत, आम्ही या ठिकाणी मोर्चा कोणाला हानी हे करणार नाही, पण आम्ही या ठिकाणी येऊन घोषणा देण्याचा अधिकार, निश्चित करण्याचा अधिकार आमचा आहे. आम्ही या ठिकाणी आतमध्ये येणार आणि त्या ठिकाणी निषेध आम्ही शांतपणे नोंदवणार. महानगरपालिकेचं कामकाज बंद होणार नाही याची आम्ही काळजी घेणार. शांतता पद्धतीने आम्ही या ठिकाणी तोपर्यंत उठणार नाही जोपर्यंत न्याय मिळणार नाही. धन्यवाद. आता तुम्ही प्रश्न विचारू शकता.
जनता दरबारमध्ये पण गेला होता, गणेश नाईकांना पण त्या समोरचा मुद्दा मांडला होता, तुला काय रिस्पॉन्स?
शोकांतिका मोठी आहे की जनता दरबारमध्ये नाईक साहेबांनी याबाबत आदेश दिले होते की आपण सदर पाळणाघर त्वरित सुरू करावे. त्यानंतर 2 दिवस मी वाट पाहिली. काल मी समाज विकास विभागाला त्यासाठी भेटायला गेलो होतो. त्यांना सांगितलं नाईक साहेबांनी आदेश दिल्यानंतर सुद्धा तुम्ही लोकांनी पाळणाघराबाबत डिसिजन घेतलं नाही, हा त्या पालकमंत्र्यांचा अवमान आहे. तर त्याच्या गोष्टीची दखल घेऊन त्यांनी आज सकाळी मला वाटतं संबंधित विभागाशी मीटिंग केलेली आहे आणि त्या बाबतीमध्ये ते म्हटले की आज दिवसभरात निर्णय घेणार आहोत. परंतु नाईक साहेबांनी जरी निर्णय दिला, हा खोटारडापणा जो आहे हा तुमच्या पुढे येणं गरजेचं आहे. कशाप्रमाणे प्रशासन जे आहे आपल्या मनाने काम करतंय ते तुमच्या पुढे पोहोचणं खूप गरजेचं आहे. कारण अशा अनेक इमारती आहेत, अनेक गोष्टी आहेत ज्या प्रशासनाच्या आडमुठ्या धोरणामुळे मला त्याच्यामध्ये अशा सक्षम अधिकारी नसल्यामुळे नवी मुंबई महानगरपालिकेचा या ठिकाणी नुकसान होतंय मोठं. त्यामुळे नाईक साहेबांनी तर आदेश दिलेत, नाईक साहेबांनी सांगितलेलं आहे तुम्ही जनता दरबार त्वरित सुरू करा. आणि मला माहित नाही ते कसली वाट बघतायत. जर ठराव पाळणाघराचा आहे, मागणी रास्ता आहे, मग अजून कोणाची वाट बघतायत? आयुक्तांची. त्यांचं एवढंच म्हणणं आहे की सर तुम्हाला तर माहिती आहे आम्ही काय करू शकतो.
आयुक्तांकडेच आहे. याचा अर्थ आपली महानगरपालिका प्रशासक म्हणजे आपण त्यावेळेस जे हिटलर होते त्याप्रमाणे आपले प्रशासक हिटलर आहेत का, असा प्रश्न आता आमच्या मनामध्ये निर्माण व्हायला लागलेला आहे.